सांगलीत आमदारांना पुन्हा उमेदवारी नको, भाजपमधून सूर. SANGLI विधानसभा मतदारसंघात लोकसभा निवडणुकीत पंचवीस हजारांचं मताधिक्य मिळाल्याने आता महाविकास आघाडीत काँग्रेसमध्ये उमेदवारीची चुरस निर्माण झालेली असताना महायुतीमधील भाजपमध्ये सुद्धा उमेदवारीसाठीचा संघर्ष सुरू आहे. लोकसभेत घटलेले मतदान यावेळी भाजपच्या बाजूने पुन्हा वळवण्यासाठी चेहरा बदलण्याची गरज भाजपमध्ये व्यक्त होत असून यातून आमदार सुधीर गाडगीळ यांना हॅट्रिकची संधी मिळणार की भाजप नवा डाव खेळणार याकडे लक्ष लागलेलं आहे. भाजपमधून उमेदवारीसाठी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शिवाजी डोंगरे हे प्रयत्नशील असून त्यांनी मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे आणि दोन हजार चौदामध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत सांगलीत काँग्रेसला पराभूत करून भाजपने कृष्णाकाठी आपले निशाण लावले आणि यानंतर झालेल्या सलग दोन विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचे आमदार गाडगीळ यांनी विजय संपादन केला. मात्र गतवेळी दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे पृथ्वीराज पाटील यांचा पराभव अल्पमताने झाला. त्यावेळी भाजपची राजकीय पावले अत्यंत सावधगिरीची आहेत. त्यातच मराठा आरक्षणाचा विषय तापलेला असताना भाजपला सांगलीची जागा कायम ठेवण्यासाठी बरेच कष्ट घ्यावे लागणार असं दिसतंय. यावेळी माधवनगर, कवलापूर या दोन जिल्हा परिषद गटामध्ये गेली दहा वर्ष आपले वर्चस्व राखणारे शिवाजी डोंगरे हे उमेदवारीसाठी प्रयत्नशील आहेत. गेल्या दोन्ही निवडणुकीमध्ये भाजपकडे त्यांची मागणी होती, मात्र पक्ष नेतृत्वाकडून सबुरीचा सल्ला दिला. मात्र यावेळी अगोदरपासून त्यांनी तयारी सुरू केली. यावेळी भाजपमधून सांगलीवाडीचे दिनकर पाटील, पृथ्वीराज पवार, शेखर इनामदार आणि महिला आघाडीच्या नेत्या नीता केळकर यांचेही उमेदवारीसाठी प्रयत्न सुरू आहेत. या उमेदवारीच्या संघर्षात कोणाला पक्षाकडून संधी मिळते याबद्दल औत्सुक्य आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.